जानवली बौद्धवाडी येथील अनिल कदम यांचा अपघाती मृत्यू होऊन व त्यांना धडक देऊन पळणाऱ्या वाहनाचा 24 तास उलटून देखील शोध न लागल्याने आक्रमक झालेल्या जानवली ग्रामस्थांनी जानवली बौद्धवाडी येथे आज शनिवारी अचानक रास्ता रोको करत महामार्ग रोखून धरला. अर्धा एक नव्हे तब्बल दीड तासाहून अधिक काळ महामार्ग रोखून धरल्याने वाहनाच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. जोपर्यंत प्रांताधिकारी व KCC बिल्डकॉनवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हटणार नाही अशी भूमिका जानवली ग्रामस्थांनी घेतली. यावेळी सुरुवातीला सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील यांनी कायदा मोडू नका, सनदशीर मार्गाने मागणी करा, वरिष्ठापर्यंत मागणी पोहोचवतो असे सांगितले. मात्र आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी तुमच्या शब्दावर आमचा विश्वास नाही, इतर विषयात पोलीस आक्रमक होतात, मग 24 तासात पळालेली गाडी का मिळत नाही असा सवाल पोलिसांना ग्रामस्थांनी केला. यावेळी ग्रामस्थांनी पोलिसांवर प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी पोलीस निरीक्षक शमशेर तडवी यांनी घटनास्थळी तात्काळ जात आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. रास्ता रोको मागे घ्या, आपण धडक देणाऱ्या वाहनाचा शोध घेऊ व आपल्या मागण्या वरिष्ठ कार्यालयापर्यंत पोहोचू असे सांगितले. मात्र कोणत्याही परिस्थितीत येथून हटणार नाही, प्रांताधिकारी घटनास्थळी आलेच पाहिजे अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली. KCC कंपनीच्या अनेक चुकीच्या कामांमुळे जानवली गावात आतापर्यंत 7 जणांचे जीव गेले आहेत. महामार्गावर होणाऱ्या अपघातांना जबाबदार कोण? या अशा चुकीचे व बेजबाबदार काम करणाऱ्या कंपनीवर कारवाई झालीच पाहिजे अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी जानवली ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी देत प्रशासनाचा निषेध देखील केला. तसेच अनिल कदम यांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई द्या अशी मागणी यावेळी केली. यावेळी घटनास्थळी दाखल झालेल्या DYSPचे देखील ग्रामस्थ ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. अखेर तहसीलदार दीक्षा देशपांडे यांनी घटनास्थळी येत याबाबत सर्व संबंधित अधिकाऱ्यांना एकत्रित घेऊन मंगळवारी बैठक लावू व बैठकीनंतर याबाबत निर्णय घेऊ अशी ग्वाही दिली. मात्र ग्रामस्थांनी KCC बिल्डकॉनवर गुन्हा केव्हा दाखल करणार ते सांगा असा पवित्रा घेतला. मात्र जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हटणार नाही अशी भूमिका घेतल्यावर तहसीलदार श्री देशपांडे यांनी या प्रकरणी संबंधित यंत्रणेला चौकशीचे आदेश दिले जातील व त्यानंतर KCC कंपनीवर कारवाईबाबत पुढील प्रक्रिया केली जाईल असे श्री देशपांडे यांनी सांगितले. मात्र ग्रामस्थ कोणत्याही स्थितीत ऐकण्याची भूमिका घेत नसल्याने अखेर तहसीलदार यांनी याबाबत येत्या मंगळवारी बैठक घेऊन निर्णय घेऊ, मात्र माझ्या अधिकाराबाहेर जाऊन तुम्हाला कुठलेही चुकीचे आश्वासन देणार नाही असे सांगितले. त्यावर ग्रामस्थांनी जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत येथून हटणार नाही अशी भूमिका घेतली. तसेच मृतदेह कणकवली उपजिल्हा रुग्णालयातून ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतला.
मात्र तहसीलदार श्री देशपांडे यांनी संबंधित कुटुंबियांची मी भेट घेतो व त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तसेच अन्य योजनेतून मदत मिळवून देण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करतो अशी ग्वाही दिली. यावेळी सरपंच अजित पवार, सामाजिक कार्यकर्ते संदीप सावंत, उपसरपंच किशोर राणे, सुदीप कांबे, राजू शेटिये, भालचंद्र दळवी, भगवान दळवी, नयन दळवी, राजू हिरलेकर यांच्यासह जानवली बौद्धवाडीमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. दीड तासाहून अधिक काळ चाललेल्या या आंदोलनात काय झाली चर्चा व कशी घेतली ग्रामस्थांनी भूमिका पहा.
कोण आहे?
तिकडे बसा, तिकडे पण थोडे बसा. हे सगळ्यांनी जरा साईडला इकडे या. अरे अपघातग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. अपघातग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. अपघातग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे. रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे आवाज दो.
त्याशिवाय आम्ही इथून कोणी उठणार नाही रस्त्यावरून. 24 तास पोलिसांचा तपास चालू आहे, तपास चालू आहे, तपास चालू आहे. काय तपास चालू आहे? 24 तास जर गाडी भेटत नसेल म्हणजे काय निष्क्रिय पोलीस आहेत. आम्ही रात्री 3-3 वाजेपर्यंत गाडी शोधतो आहोत जाऊन जंगलामध्ये आणि पोलीस गाडी सापडत नाही तर पोलीस काय करतायत मग? आम्ही सगळे शिवराला गाडी गेलेली आहे.
आणि दुसरी
याच्यापूर्वी एक महिन्यापूर्वी दोन ऍक्सिडेंट झालेले आहे दोन्ही.
मॅडम एक मिनिट साहेब, एक मिनिट, तुम्ही हे बघा, तुम्ही यांच्याशी बोलून काय उपयोग नाही. प्रांत साहेब जोपर्यंत येत नाही प्रांत साहेब आले की लगेच उठणार. तुम्हाला पाय पडतो. हो, प्रांत साहेब येऊन दे, आले की लगेच उठणार असं लोकांचं ठरलेलं आहे. प्रांत साहेब इथे आले,
काही चर्चा करू नका.
यांनी सांगितलं 10 मिनिटात प्रांत साहेब आता 5 मिनिटं आले.
गाडी सोडायची नाही, अजिबात नाही गाडी सोडायची नाही, सोडायची गाडी. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत गाडी सोडायची नाही.
गाडी कुठे काढली?
तुम्ही आता मंत्र्याला बोलवा बघा कसं आहे ना, प्राण धावा देणार बाबा, मला प्राण धावा देणार मंत्री आलाय म्हणून.
100% बरोबर
प्रांत आले ना की विषय संपला.
मी काय म्हणतो,
प्रांतांना बोलवलं असतं ना तर उपचार घेतला. बोलणं नको आपण. मला बोलणं नको, प्रांतांना इथे घेऊन या.
कायच नाही दिली आहे ना.
सांगितलं, प्रत्येक जण येऊन ते घटना सांगू नका. टायमिंग घे त्यांचं, टायमिंग घे,
साहेब, मंगळवारी वेळ आहे बैठकला, सगळ्या अधिक सगळे पाहिजे. आता काय होईल नाही तर नाही नाही तर काय होतं माहिती ऐका, काय होतं, हायवेला कोणतरी अधिकारी शकतो, खालचा कोणतरी म्हणू शकतो, त्याला काय माहितच नसतं.
टायमिंग द्या.
बैठकला वेळ निष्फळ जातो. आम्ही तुमच्या ऑफिसमध्ये पण याच्या अगोदर बैठक केल्या आहे.
त्या बैठकीला सगळे अधिकारी नाही आले ना, आम्ही परत हायवे रोको करणार.
मेन जो पाहिजे तो अधिकारी पाहिजे, जो उत्तर देणार केसीसी वाला जबाबदार लोक.
साहेब, एमएससीबी वाले, एमएससीबी वाले, लाईट एमएससीबी.
एमएससीबीची पण हायवे.
हायवेची.
यांना नोंद करायला काय मला वाटतं, तुमच्या काय दबाव आहे का? राजकीय दबाव आहे का?
राजकीय दबाव कसा असेल?
नाही, राजकीय आम्ही सगळे राजकीय पक्षाला आहोत.
मग घ्या ना तुम्ही नोंद करा ना.
राजकीय कशाला काय नाही. राजकीय काय नाही.
हायवे अथॉरिटीवर गुन्हा दाखल होऊ दे ना. बैठक लावूया, चौकशी होईल आणि गुन्हा दाखल होईल.
कशाला?
चौकशी किती दिवस? आता इतके दिवस झाले, चौकशी नाही झाली.
राजकीय घोटाळ्यांच्या चौकशी न करता गुन्हे दाखल केले जातात, मग सामान्य जनतेचे गुन्हे दाखल का केले जात नाही?
जेवढा अधिकार आहे तेवढा आम्ही बोलणार.
नाही, तुमचा ठीक आहे. नाही, नाही, पोलीस प्रशासनाचा विषय नाही. नाही, गुन्हा दाखल होऊ शकत नाही का?
साहेब, तुम्ही म्हणताय चौकशी करून त्याच्यावरती महिना झालाय ना.
चौकशी करून त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल, बरोबर? आज मला तुम्ही सांगा, चौकशी होऊन गुन्हा दाखल होईल हे तुमचं म्हणणं आहे, पण जवळजवळ 24 तास उलटून गेले आणि तरी देखील तो जो फरार झालेला आहे, ऍक्सिडेंट करून गेला, त्याच्यावर आजही
हो, परत परत म्हणजे तुम्ही काय करत होते? तुम्ही काय करत होते? परत परत म्हणताय म्हणजे काय? तुम्ही काय करत होते? खुर्च्यावर बसलेले? अशी चौकशी, खुर्च्यावर बसलेले काही काय? गप्प बसा.
योग्य निर्णय झालो नाही तर परत मंगळवारी संध्याकाळी आम्ही आंदोलन करणार.
ना, आग द्यायची.
टायमिंग टायमिंग.
लेखी लिहून घ्या, लेखी घ्या, टायमिंग नका.
प्रांत ऑफिस, प्रांत ऑफिस, तहसील ऑफिस.
जीवाची काळजीच नाही तुम्हाला.
तहसील ऑफिस 11 वाजता.
मध्यम मार्ग काढण्यासाठी मी आलेलो आहे.
काढूया सहकार्य आम्ही करू.
ज्यांची ज्यांची नुकसानी झाली त्यांना काय काय दिलं? काय दिलं?
नाही ना, ते प्रोसिजरनुसार जाऊ काय.
लेखी घ्या याच्याकडे. थांबा थांबा थांबा.
आणि जरा घरी जाऊन भेट दिलात ना अधिकारी, घरी जाऊन तुम्ही भेट दिलात तर जरा त्यांच्या
सर काय कदम?
अजितला द्या.
हे काय मी बोलत अंगावर उडवाउडवी करतात ते.
कुटुंबाच्या व्यक्ती मयत पावलेल्या आहेत. ऐका रे, या ठिकाणी येऊन ज्या मागण्या झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये मंगळवारी आम्ही 12 वाजता हायवे प्राधिकरण आणि जे संबंधित हायवेचे लोक आहेत, या ठिकाणी ज्या ज्या मागण्या झाल्या, रमलर लावण्यासारख्या मागण्या आहेत किंवा
म्हणजे हे पिकअप शेडच्या दोन्ही साईडला स्पॉट दिलेले आहेत.
स्पॉट दिलेले आहेत.
हायवेवाल्यांना ग्रामपंचायतीने स्पॉट दिलेले आहेत. पिकअप शेड आहे, साखळी फाटा आहे, ग्रामपंचायत आहे, तीन चार शाळा आहे. एकाही ठिकाणी त्यांनी
पोलिसांबरोबर चर्चा झालेली आहे, आता बोलू नका. रस्ता प्राधिकरणावर गुन्हा दाखल नाही मिळालं पाहिजे, नाही मिळालं पाहिजे.
अपघातग्रस्तांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
गुन्हेगाराला शोधलाच पाहिजे.
जरा शांत राहा, साहेबांनी सांगितलं.
शोधलं का? गाडी नाही शोधू शकते.
जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही, तुम्ही जोपर्यंत गुन्हा दाखल करण्याचे आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता रोको सोडणार नाही. प्राधिकरणावर आणि इकडे ज्या सुधारणा झाल्या पाहिजे, जे ऍक्सिडेंट होतात त्याला कारणीभूत प्राधिकरण आहे.
आम्ही किती किती वर्ष मागणी करतोय.
साहेब, हे
ना तुमच्याकडे रिफ्लेक्टर, ना सीसीटीव्ही, ना स्पीड ब्रेकर. शाळा जवळ आहे, चार चार पाच पाच मुलं घोळक्याने जातात, एखादा गाडीवाला येणार, त्याला उडवून जाणार आणि त्याच्यावर कुठलाच गुन्हा दाखल होणार नाही. रन अँड हिटचे गुन्हे दाखल करा ना पोलिसांना सांगा.
एका महिन्यात तीन मोर्चे गेले. माझा भाऊ गेलाय स्वतःचा, चुलत भाऊ, माझी काकी गेली आहे 14 एप्रिलला आणि हा तिसरा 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 मोर्चा आहे.
आणि दोन्ही वेळेला गाडी थांबली नाही. हायवेवाल्यांची ही निष्काळजीपणा आहे. त्यांना वारंवार
ऐका रे, ऐका रे.
तुम्ही हायवेला जे रमलर पाहिजे, लाईट पाहिजे, एकही सुविधा केली नाही त्यांनी. फक्त हायवे केला आणि मोकळा कंपनीवाले वारंवार कंपनीला येतात. उद्या करतो 2 महिने सुटलेलं आहे. त्याच्यामुळे
कशा काळजी करतो?
त्यांनी जर स्पीड ब्रेकर टाकले, रमलर टाकले, गाडीवाला थांबू शकतो.
तुझं घेऊ पहिलो.
हायवे उडवल्यामुळे
पाणी पाणी पिऊन येत.
हायवेवाल्यांना ग्रामपंचायत स्पॉट दिलेला आहे, पिकअप शेड आहे, साखळी फाटा आहे, ग्रामपंचायत आहे, शाळा आहे. एकाही ठिकाणी त्यांनी हायवेला कुठेही आणि त्यांची लाईट पण नाही, इंडिकेटर नाही.
काहीच केलं नाही. हा रस्ता आहे, गावाचं नाव आहे जानवली, पण जान लेनेवाली असं झालंय. म्हणजे असं नाही, 20 वर्षापूर्वीपासून म्हणजे सगळ्यात हा 17 नंबर हायवे होता, सगळ्यात जास्त ह्या स्पॉटला अपघात झालेला आहे. दुसरी गोष्ट, हे बनवताना सुद्धा, नवीन रस्ता बनवताना सुद्धा सुरक्षिता जे घ्यायला पाहिजे ते कोणत्या पद्धतीचे घेतले गेलेले आहेत.
तरुण भरत.
हा एक स्पॉट आहे, पुढे पिकअप सेट आहे, त्याच्या पुढे शाळा आहे. शाळेमध्ये 100च्या वर मुलं जातात. ही साईड पट्टी जी ठेवलेली आहे, साईड पट्टी, ती साईड पट्टी कशासाठी आहे? टू व्हीलर जाण्यासाठी. त्याच्या पलीकडे लोक कसे फुटपाथवर कसे काय चालणार? दुसरी मागणी काय आहे? दुसरी मागणी आहे, त्या शाळेच्या तिकडे एक ओव्हरब्रिज झालं पाहिजे, म्हणजे साकव टाईप ब्रिज असतो. इथं पिकअप सेट आहे, इथं पिकअप सेट आहे, तिथं एक ब्रिज हे झालं पाहिजे. पलीकडे जाणार कसे लोक? दुसरी गोष्ट, इथं जर इथनं आपल्याला हा रस्त्यावर यायचं आहे, पलीकडे क्रॉस करायचा आहे,
गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याला
पलीकडे जर आपल्याला या रस्त्याला यायचं आहे तर साकेडी फाट्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्याच्यासाठी एक बायपास खाली तरी सबवे वाहनं जाणारा एक सबवे 1 किलोमीटर पर्यंत झाला पाहिजे. दुसरी गोष्ट काय, ज्या याला हा ओव्हरब्रिज झाला पाहिजे याला. आणि दुसरी, हा जो 100 मीटरचा रस्ता आहे, हा क्रॉसिंग आहे, त्याला झबरापट्टी पाठीमागे स्पीड कंट्रोल करायला ते बसवली गेली पाहिजे. आणि पर 10 किलोमीटर एक चेक पोस्ट असायला पाहिजे की जी गाडीच्या नोंदणी झाल्या पाहिजे, सीसीटीव्हीवर दिसलं पाहिजे. कारण आज 24 तास उलटून गेले, 24 तास गाडी सापडत नाही, हे दुर्दैव आहे. असा भाग होतोय 24 तास अरे गाडी आम्हाला शोधावी लागते ना, ही दुर्दैव आहे. दुसरी, जे अपघात 3 झाले, म्हणजे आता ते कुटुंबातले 2 गेले, त्यांना सुद्धा आर्थिक मदत म्हणजे काय, आता समजा एखादी घटना घडली असती तर खासदार आमदार येऊन 5 लाख 10 लाख हे करतात. काहीतरी जबाबदारी नावाची गोष्ट एक प्रशासनाने याची पण आहे, तर तातडीने त्यांना
शेतकरी जर असतील नाही, जर सातबारा मला द्या, बाकीचे सगळे डॉक्युमेंट्स
नसतील तर त्याला काय
त्यामध्ये जे जे डॉक्युमेंट्स असतील ते सगळे गोळा करून आम्ही ज्या ज्या योजनेमध्ये ह्यांना बसवता येईल आणि ज्या पद्धतीने शासनाकडून ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये जेवढा लाभ देता येईल आर्थिक तेवढा आम्ही लाभ द्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न करू.
फेऱ्याच मारायला लावणार आहेत, बाकी काय. आता कालपासून बघितलंच नाही.
विश्वास आहे आणि त्या विश्वासाने आम्ही हे करतो आहोत. आम्हाला माहिती आहे तुम्ही मुवमेंट ओळखता,
फेऱ्या मारायला लावू नका.
तुम्ही जबाबदारी ती घेऊन तेवढं करावं ही आमची विनंती आहे.
हे बघा, इथं बाजूला हे इथं बाजूला घर आहे.
24 तास झाले, अजून किती वेळात गुन्हेगाराला शोधून आणणार तुम्ही सांगा मला.
गुन्ह्याची प्रक्रिया चालू
ते कसे बोलतील?
कसं आता ह्याच्या पुढे तरी असं सावध होतील, बरोबर ना?
खाजवलंय.
दुसरं आणखीन कोण जाऊचो नाही, याच्यामुळे मिटिंग लावल्या. साहेबांची एकच विनंती आहे की बाबा आता आपण आंदोलन करतात तर तुम्ही बॉडी ताब्यात घेऊ करू आणि लोकांना तुम्ही सांगू का, बरोबर ना साहेब?
नुकसान भरपाईच्या संदर्भात सुद्धा त्यांनी मान्य केले आहे. आणि सरपंच तुम्ही एक पत्र पूर्ण मागण्यांचं त्या बैठकीला
बंद, एवढे कॅमेरे बंद कसे?
नको.
आणि सीसीटीव्ही चालू ठेवले पाहिजे.
आणि
तोपर्यंत आर्थिक मदत काहीतरी द्या ना त्यांना. लेखी घ्या, लेखी घ्या.
मंगळवारपर्यंत गुन्हेगार
लेखी घ्या, लेखी द्या
नाही, ओरली बोलायचं नाही.
जानवलीमध्ये काल जो सकाळी जानवली शाळेच्या दरम्यान अपघात घडला होता आणि या अपघातामध्ये अनिल कदम या जानवली बौद्धवाडीमधील एका ग्रामस्थाची अज्ञात वाहनाच्या धडकेत धडक बसून मृत्यू झाला होता. त्यानंतर आज जानवली ग्रामस्थांनी या संपूर्ण घटनेच्या पार्श्वभूमीवर आक्रमक भूमिका घेत सकाळी महामार्ग रोखून धरला. सकाळीच आज अचानक केलेल्या महामार्ग रोखण्याच्या घटनेमुळे आज वाहनांच्या लांबच लांब रांगा दोन्ही बाजूने लागल्या होत्या. तर हेही पोलिसांनाही या संपूर्ण घटनेची कल्पना नसल्याने पोलीस घटनास्थळी उशिराने दाखल झाले. तोपर्यंत जवळपास 4 ते 5 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या आणि या रांगा लागल्याने वाहन चालकांचे देखील प्रचंड हाल आले होते. जानवली ग्रामस्थांनी सुरुवातीपासूनच प्रांताधिकारी व महामार्ग प्राधिकरणचे अधिकारी हे घटनास्थळी आले पाहिजेत व प्रांताधिकारी व KCC बिल्डकॉनवर गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आग्रही मागणी लावून धरली आणि या मागणीनंतर टप्प्याटप्प्याने पोलीस निरीक्षक शमशेर तडवी असतील किंवा सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील, याचबरोबर DYSP घटनास्थळी हजर झाले. याचबरोबर तहसीलदार दीक्षांत देशपांडे घटनास्थळी हजर झाले. ग्रामस्थांनी जानवली गावातील 7 लोकांचे आतापर्यंत मृत्यू वाहनाच्या धडकेने अपघाताने झाले. या ठिकाणी रंबलर बसवणे, त्याचबरोबर जो ब्लॅक स्पॉट म्हणून जाहीर करण्यात आला आहे आणि त्या ब्लॅक स्पॉटला रंबलर बसवणे, वाहनाची वेग मर्यादा निश्चित करणे, दिशादर्शक फलक लावणे, याचबरोबर जानवली शाळेजवळ वाहन लोकांना किंवा विद्यार्थ्यांना महामार्ग क्रॉस करण्यासाठी ब्रिज बांधणे, त्याचबरोबर अंडरपास करणे अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. महामार्ग प्राधिकरणच्या निष्काळजीपणामुळे किंवा चुकीच्या कामामुळे हे मृत्यू झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आणि जोपर्यंत या संपूर्ण भोंगळ व निष्काळजी कारभाराबद्दल KCC बिल्डकॉनवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या एकूणच आंदोलनाची तीव्रता कमी होणार नाही असा इशारा ग्रामस्थांनी दिला. या दरम्यान जानवली सरपंच अजित पवार यांच्यासह संदीप सावंत असतील किंवा माजी सरपंच भगवान दळवी, नयन दळवी, याचबरोबर भालचंद्र दळवी, जानवलीचे सामाजिक कार्यकर्ते राजू शेट्ये यांच्यासह अनेक असंख्य कार्यकर्ते व जानवली बौद्धवाडी ग्रामस्थ या आंदोलनात सहभागी झाले होते. ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांनी या एकूण संपूर्ण प्रक्रियेच्या दरम्यान, आंदोलनाच्या दरम्यान अधिकाऱ्यांनी आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. मात्र आतापर्यंत अधिकाऱ्यांवर अनेकदा विश्वास ठेवला, मात्र अधिकारी वेळ मारून नेतात अशी भूमिका घेतली. तहसीलदार दीक्षांत देशपांडे घटनास्थळी हजर झाल्यानंतर त्यांनी मंगळवारी या संदर्भात तहसीलदार कार्यालयात मीटिंग लावली जाईल, महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी मीटिंगला निमंत्रित केलं जाईल, त्याचबरोबर अन्य संबंधित अधिकाऱ्यांना बोलावलं जाईल आणि याबाबत चर्चा केली जाईल असे आश्वासन दिलं. मात्र याचबरोबर जानवलीचे संदीप सावंत यांनी अधिकारी येत असताना जबाबदार अधिकारी घटनास्थळी मीटिंगला आले पाहिजेत, घटनास्थळाचा पंचनामा करून KCC बिल्डकॉनवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, या मागण्या मान्य अगोदर करा अशी भूमिका घेतली. यावेळी तहसीलदार देशपांडे यांनी या संपूर्ण प्रक्रियेबाबत चर्चा करून निर्णय घेतला जाईल, माझ्या अधिकार क्षेत्रात जेवढी माझा अधिकार आहे तेवढं मी तुम्हाला आश्वासन देऊ शकतो असं सांगत त्यांनी तहसीलदारांनी ग्रामस्थांची समजूत काढली. त्यानंतर ज्या व्यक्तीचे मृत्यू झाला वाहनाच्या धडकेत त्यांच्या घरी सुद्धा तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी भेट देत त्यांच्या कुटुंबियांची त्यांचे भाऊ यांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. तसंच शासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त योजनेतून मदत मिळवून देण्याचं आश्वासन देखील तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी दिलं. एकूणच या संपूर्ण प्रकरणात जर बघितलं असेल तर दीक्षांत देशपांडे यांनी घेतलेली भूमिका या आंदोलन मागे घेण्यासाठी कारणीभूत ठरली. या अचानक घडलेल्या आंदोलनामुळे पोलीस यंत्रणा मात्र खडबडून जागी झाली. पोलीस निरीक्षक शमशेर तडवी यांनी सुरुवातीपासूनच या संपूर्ण प्रकरणात ठोस भूमिका न घेतल्याने आंदोलन लवकरात लवकर मिटणं शक्य होत नव्हतं. मात्र त्यानंतर तहसीलदार देशपांडे आल्यानंतर हे आंदोलन मागे घेतलं गेलं आणि या तोपर्यंत दंगल नियंत्रक पथक ओरोसवरून मागवलं गेलं होतं. ओरोसवरून दंगल नियंत्रक पथक, वाहतूक पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली आणि यानंतर जर या आंदोलनात दिलेल्या आश्वासनाप्रमाणे संबंधितांवर कारवाई झाली नाही तर पुन्हा आंदोलन छेडून महामार्ग रोखून धरला जाईल असा इशारा देखील आज या आंदोलनादरम्यान ग्रामस्थांनी दिला. एकूणच ग्रामस्थांच्या आक्रमक पवित्र्यापुढे आज प्रशासनाला नमतं घ्यावं लागलं आणि 24 तास उलटून सुद्धा धडक देऊन पळणारी गाडी किंवा वाहन चालक मिळत नाही. जर पोलीस गावातले ग्रामस्थ या गाडीचा शोध घेण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करतात, मग पोलिसांची यंत्रणा कमी का पडते? इतर ठिकाणी पोलीस सतर्कता दाखवतात, ती सतर्कता या अपघाताप्रकरणी का नाही, असा प्रश्नांचा भडीमार ग्रामस्थांनी पोलिसांवर केला आणि त्यानंतर तहसीलदारांच्या शब्दानंतर, तहसीलदारांच्या ग्वाहीनंतर या आंदोलन मागे घेतलं गेलं.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.